सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय, जो आपल्याकडे मी पाठवणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट हा फक्त Mumbai मध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेत? हा अध्यक्ष महोदय, काय कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा?
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय? हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? बडगुजर कोणाच्या कोणाची फोनाफोनी करतो? त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे.
ठीक आहे.
असा बॉम्बब्लास्टच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. हे पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष?
मंत्री महोदय, विषय साहेब काय?